नमस्कार मित्रांनो, मी जालिंदर भोसले, आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आता आहे मित्रांनो सोलापूर हायवे पासून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरती, म्हणजे सोलापूर हायवे माझ्या नजरेसमोर आहे आणि मी आहे फक्त पाचशे फूट आत. आज मी आलेलो आहे या ठिकाणी एकोणतीस एकराचा मित्रांनो सुंदर असा प्रोजेक्ट. या मित्रांनो लवकर लवकर व्हिजिट मारा. हे जे समोर तुम्ही पाहताय मित्रांनो, हे आहे एकोणतीस एकर आणि एकोणतीस एकराचे मालक तुम्हाला व्हायला आवडेल का? याचं उत्तर तुमच्यापाशी आहे मित्रांनो. तुमच्या आयुष्याची कमाई तुम्ही जर कमवून ठेवली असेल तर ती योग्य ठिकाणी लावण्यासाठी तुम्हाला आपला वादा चॅनल लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. कारण आपला वादा घेऊन आलेला आहे एकोणतीस एकराचा मित्रांनो भव्य दिव्य असा तुम्हाला एकदम माझ्या मते हा प्लॉट जर तुम्ही खरेदी केला तर तुम्ही एकोणतीस एकराचे बागायतदार होणार मित्रांनो. माझ्या भारतातल्या प्रत्येक लोकांना मला शेतकरी बनवायचे, माझा एकच उद्देश आहे मित्रांनो, माझा भारतामधला एक तरी माणूस माझ्या हातून शेतकरी झाला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे एकोणतीस एकराचा मित्रांनो भव्य दिव्य असा एक नंबरचा खतरनाक प्रोजेक्ट मित्रांनो. रस्ता आहे मोठा, रस्ता आहे तीस फूट प्लस आणि आपला समोर आहे सोलापूर हायवे, म्हणजे पुणा सोलापूर हायवे जो बेंगलोरला जातो तो आहे आपला समोर. आणि या कनेक्शन मध्ये तुम्हाला तुम्ही या क्षेत्रामध्ये काही करू शकता, तुम्ही मोठे मोठे बागा लावू शकता, मोठे मोठे प्रोजेक्ट करू शकता. तर या मित्रांनो लवकरात लवकर व्हिजिट मारा. आणि ज्या लोकांना दहा एकर पंधरा एकर घ्यायचा असेल तर त्यांना पण या प्लॉटमध्ये पूर्णपणे सांगितलेलं आहे. डिस्क्रिप्शन मध्ये नंबर माझा आहे, स्क्रीनवरती माझा नंबर असा पळतो, त्या नंबरला पण तुम्ही नंबरचा नंबर टाईप करा आणि कॉल करा. आणि ज्या लोकांना खरोखर प्रॉपर्टी घ्यायची अशाच लोकांनी मित्रांनो कॉल करा. एजंट लोकांना माझ्यापाशी वेळ नाहीये, त्यांनी त्यांचं काम करायचं, मी माझं काम करणार. एजंट लोकांनी नो कॉल नो व्हिजिट, ज्यांना घ्यायचंय त्यांनी यायचं. एकोणतीस एकरापर्यंत येण्यासाठी तुम्हाला मित्रांनो सोलापूर पुणे सोलापूर जो मार्ग आहे या हवेवरून तुम्हाला अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरती म्हणजे पाचशे फुटाच्या अंतरावर तुम्हाला यावं लागेल. तो ऊस आपला नाही मित्रांनो, ऊस आहे आपल्या शेजाऱ्यांचा. आणि ह्या ऊसापासून जर आपण थोडं पुढं पुढं गेलो तर ही आपली गाडी दिसेल. गाडीच्या पलीकडे तुम्ही बघताय ह्या एकदम शेवटच्या खांबापाशी जो एम एस सी बीचा लास्टचा खांब आहे त्या झूम करतोय मित्रांनो, थोडंसं झूम करतोय मी. जो समोरचा जो खांब आहे मित्रांनो तुम्हाला दिसतोय, आणि याच खांबापासून जर आपण अलीकडे अलीकडे आलो तर वन टू थ्री हे तीन नंबरचा खांब आलो आपण, तीन नंबरच्या आपण लाईनला आलो. इथून आपला सगळा फ्रंट आहे. मग आपल्या क्षेत्राचा फ्रंट मित्रांनो जास्तीत जास्त सांगायला गेलं तर तुम्हाला अर्धा किलोमीटरचा फ्रंट आहे. म्हणजे सोलापूर हायवे पासून अर्धा किलोमीटर आतमध्ये आणि तिथून अर्धा किलोमीटर आतमध्ये फ्रंट आहे असा. आणि हा इन फ्युचर डांबरी होणार रस्ता आहे. आणि मी सांगत नाही, सँक्शन आहे, तुम्ही येऊ शकता, चेक करू शकता.
जे पत्राशेड आहे या पत्राशेडच्या थोडंसं अलीकडे जर आपण थांबलो तर पत्राशेड ते आपल्या प्लॉटमध्ये येत नाही. थोडंसं अलीकडे जर आपण आलो तर हा समोरचा एम एस सी बीचा पोल आहे. हा पोल पण आपलाच आहे. म्हणजे थ्री फेज कनेक्शनचं लाईट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी चोवीस तास लाईटची सो सेवा आहे, सुविधा आहे. बरोबर एकोणतीस एकर म्हणजे मित्रांनो काय थोडा विषय नाहीये. अहो तुमच्या आयुष्याची अं, साठवून ठेवलेली पैशाची गटुडी या ठिकाणी तुम्ही आणा आणि नक्कीच या क्षेत्राची लवकरात लवकर मालक व्हा. क्षेत्र क्लिअर टायटल आहे, क्षेत्र वर्ग एक आहे. माझ्या सबस्क्रायबर मायबाप मायबापांना माझी विनंती आहे की मला इथून पुढे विचारू नका प्रॉपर्टी भोगवटा वर्ग एक आहे का का दोन आहे. माझ्या व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये प्रत्येक प्रॉपर्टी ही वर्ग दोनची नसती, प्रत्येक प्रॉपर्टी ही वर्ग एकचीच असती. आपलं काम सत्य असतं. दोन रुपये कमी कमवतो आपण, पण हक्काचे शांत झोपतो, उशिरा उठतो. महत्वाचं म्हणजे ही तुम्ही समोर समोर जे बघताय हिरव्या झाडीपर्यंत आपण आहोत. तुम्हाला क्षेत्र कसं आहे कसं नाही, आणि म्हणजे एवढं सोपं क्षेत्र आहे, not congested आणि हायवे लाईन पासून अगदी जवळ आहे. सर आपण जर भिगवणवरनं जर ह्या क्षेत्रापर्यंत आलो पाच मिनिटाच्या अंतरावरती, तर मला काय म्हणायचं तुम्हाला की ह्या क्षेत्राला एकोणतीस एकराला पाण्याची सोय काय असेल ते लोक आपल्या लोकांना सांगा, आमचे सबस्क्रायबर लोक आहेत त्यांना सांगा पाण्याची सोय या क्षेत्राला काय असेल.
उजनी धरण अडीच ते अं, तीन किलोमीटर वर उजनी धरण आहे साधारणतः.
बरं बघा मित्रांनो, महत्वाची आनंदाची गोष्ट म्हणजे अशी की उजनी धरण अडीच ते तीन किलोमीटर अंतरावरती आहे, म्हणजे तुमचा पाण्याचा तर विषय मिटला. आता इथून हवे पण दोन मिनिटाच्या अंतरावरती, म्हणजे हवे अगदी नजरेच्या समोर आहे. दुसरं म्हणजे भिगवण दोन तीन मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि उजनी धरण एक दोन ते तीन किलोमीटर अंतराच्या अंतरावरती उजनी धरण आहे. सर या ठिकाणी जर आपण जमिनी बघायला गेलो तर आपल्याला शेती करायची असेल तर हे सोलापूर हवेपासून थोड्याशा अंतरावरती या जमिनीचा रेट काय असेल सर?
बत्तीस लाख पस्तीस लाख रेट आहे शेतीच्या शेतीचा प्लॉटचा रेट.
बर ठीक आहे, यांचं पण बरोबर आहे म्हणणं सर मित्रांनो की यांचा रेट आहे बत्तीस पस्तीस तीस लाख रुपये आपण धरून चालूया, पण आपलं क्षेत्र त्या रेटमध्ये द्यायचं नाही मित्रांनो. आपलं क्षेत्र इतकं स्वस्त आहे की तुम्हाला ऐकून तुमचं डोकं हँग होऊन जाईल, एवढं स्वस्त आहे. स्वस्त आहे. नॅशनल हायवे पासून जे आपण क्षेत्रापर्यंत गेलेलो आहे जातोय तर तो हायवे त्यांनी सँक्शन केलेला आहे का आतला रस्ता?
हा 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 सँक्शन केलेला आहे, नकाशातला रस्ता आहे.
तो रस्ता किती फूट रस्ता आहे सर? तो तेहतीस फूट रस्ता आहे आतमधला.
तेहतीस तेहतीस फुटाचा रस्ता आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला काही इन फ्युचर मध्ये काय अडचण नाही मित्रांनो. तुमच्या आयुष्याची कमाई या ठिकाणी लावू शकता, तुमचं आयुष्य सुजलम सुफलम करू शकता. जय जवान जय किसान. तुमची अशीच प्रगती हो ही आमची ईश्वरचरणी प्रार्थना प्रार्थना असेल. आपला वादा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा विसरू नका.
हा आहे मित्रांनो पुणे सोलापूर हायवे. हा चोवीस तास वाहणारा हा मोठा हायवे आहे. चार पदरी रस्ता आहे. याच रस्त्यापासून, या हायवेपासून आपलं क्षेत्र अगदी अर्धा किलोमीटर आत आहे. दोन्ही हायवेच्या दोन्ही बाजूला मोठे मोठे हॉटेल्स, मोठे मोठे ढाबे, पेट्रोल पंप, असंख्य पेट्रोल पंप आहेत, असंख्य ढाबे आहेत, कमर्शियल गाळे, कमर्शियल पॉईंट भरपूर आहेत. हे क्षेत्र तुम्ही बघताय, ही जमीन जी एकोणतीस एकराची, याची कंडिशन आता सध्या अशी आहे. म्हणजे हे क्षेत्र अजून ओरिजिनल मालकांकडे आहे. जर हे ओरिजिनल मालकांपाशी नसतं तर याची स्वच्छता झाली असती, याची व्यवस्थित निगा ह्यांनी केलेली असती, ओढाताण केलेली असती. पण तसं नाही, अजून क्षेत्र तुम्हाला मूळ मालकापाशी क्षेत्र आहे, ते त्यांच्याकडून तुम्हाला घ्यावं लागेल. आता आपण जर पुढे जात असताना या भिगवणपासून अंतर अगदी ह्या क्षेत्राचं तीन किलोमीटर अंतराच्या आसपास हे क्षेत्र आहे. मेन हायवेला हा पॉइंट आहे. समोर तुम्ही गेलात तर तुम्हाला शिवशंभू महादेवाचं मंदिर दिसेल. मंदिर पण खूप छान आहे, प्राचीन काळामधलं मंदिर आहे. आणि पुढे जात असताना तुम्हाला मोठे मोठे ढाबे दिसतील, मोठे मोठे हॉटेल दिसतील. आणि ह्या ठिकाणी भिगवणची एकदम ताजी आणि एकदम चविष्ट तुम्हाला मच्छी खायची असेल तर तुम्ही या भिगवण चौफुल्यावरती येऊ शकता आणि तुमचा खाण्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. पुढे जात असताना तुम्हाला मल्लीनाथ महाराजांचा मठ तुम्हाला बघायला मिळेल. मल्लीनाथ महाराजांचा मठ आहे. आणि अशा या ठिकाणी तुम्हाला आपण जर जमिनीपाशी आलो तर जमिनीपासून अगदी हाकेच्या अंतरावरती तुम्ही समोर जे पाहताय पांढरे पांढरे वाहनं वाहतात, हे वाहनं पण आपली एक दोन मिनिटाच्या अंतरावरती आहेत. मोठा हायवे आहे. तर मित्रांनो या व्हिजिट मारा आणि मोठा बागायतदार व्हा. जमिनीची किंमत एकवीस लाख रुपये पर एकर आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. अगदी स्वस्त रेट आहे, एकवीस लाख रुपये पर एकर म्हणजे एकदम स्वस्त रेटमध्ये जमीन आहे. लवकरात लवकर व्हिजिट मारा.